बालविकास गणेशोत्सव मंडळ सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम.
महाराष्ट्र ही भूमी संतांची, वीरांची, शौर्याची आणि धैर्याची. इथेच उठला क्रांतीचा जयघोष आणि इथेच पेटली मशाल अन्यायाच्या विरोधाची. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही माझी महाराष्ट्राची भूमी. हा माझा महाराष्ट्र, परंपरा आणि संस्कृती जोपासणारा. बेंदूर झाला, नागपंचमी झाली, सणासुदीचा श्रावण सरता सरता वेध लागले गणरायाच्या आगमनाचे. हा गणेशोत्सव होता घरगुती, अगदी घरगुती. पण हा घरगुती गणेशोत्सव सार्वजनिक कसा झाला माहितीये? दोनशे वर्षापूर्वी ब्रिटिश व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. संपूर्ण भारत देश ब्रिटिशांच्या अन्याय आणि अत्याचारी कृत्यानं भरडला गेला.
स्वातंत्र्य हवंय. <laughs> फ्रीडम चाहिए, फ्रीडम. ब्रिटिश एम्पायर को चैलेंज करता है. हम्म? मारो मारो सालों को, छोड़ना नहीं. अच्छा सबक सिखाओ. इतना मारो इतना मारो कि कोई आगे नहीं आएगा. समझ गए?
आ, तुम्ही आम्हाला कितीही त्रास द्या, आ, मारा, मारहाण करा, वाटलं तर जीव घ्या आमचा, पण आमचा हा लढा आमचा हा लढा सुरूच राहील. शेवटचा फिरंगी हा देश सोडून जाईपर्यंत आम्ही लढत राहू. आ, आ.
सगळा समाज एकवटला पाहिजे, ब्रिटिशांविरुद्ध पेटून उठला पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. या विचारानं प्रेरित होऊन एका देशभक्तानं सुरू केली श्री गणेशाची आराधना आणि सुरू झाला सार्वजनिक गणेशोत्सव. या सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक होते थोर स्वातंत्र्य सेनानी बाळ गंगाधर टिळक.
केसरी वाड्यातून सुरू झालेला सार्वजनिक गणेशोत्सव पाहता पाहता कसबा गणपती, गुरुजी तालीम, तांबडी जोगेश्वरी, तुळशीबाग, शनिवारवाडा आणि पुण्याच्या पेठा पेठांमध्ये पसरला. हळूहळू हे लोण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरलं.
श्री गजानना, देवांचे देव तुम्ही श्री गजानना, करीत नित्य प्रार्थना श्री गजानना, करीत नित्य प्रार्थना श्री गजानना. वक्रतुंड एकदंत मूषक वाहना, वक्रतुंड एकदंत मूषक वाहना, देवांचे
या निमित्तानं देशभक्तीनं पेटून उठवणाऱ्या निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन होऊ लागलं. टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवानं आता महाराष्ट्रात बाळसं धरलं होतं. आणि याच वेळी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं निधन झालं. लोकमान्य टिळकांपासून स्फूर्ती घेऊन स्वातंत्र्य लढ्याची मशाल पेटत राहिली. अखेर ब्रिटिश नमले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. रस्ते में चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के. रस्ते में चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के. मंजिल से पहले ना लूंगा कहीं दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम. दहने बाएं दहने बाएं हम. नन्हा.
स्वातंत्र्य लढ्याला बळ देण्यासाठी टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप आता बदलत होतं. त्याला कला संस्कृतीची जोड मिळत होती.
हो, वेड लागले, अरे वेड लागले
आ
अहो कुणाला?
अहो कुणाला?
या जनासी वेड लागले.
महाराज महाराज लोकांच्या तोंडावर बोलताय, लोकांना येड लागलं म्हणून.
असं काय बोलू नका महाराज, अशानं लोक दगडी मारत्याल.
अव तेवढंच बाकी राहिलेलं.
असू दे, माझ्या महाराजांना सवय झालेली दिसते.
अरे वेड लागले, वेड लागले या जनासी वेड लागले, या लोकासी वेड लागले, या जनासी वेड लागले, या लोकासी वेड लागले. हा
वेड लागले, वेड लागले, या लोकांची वेड लागले, वेड लागले, वेड लागले, जनासी वेड लागले, या लोकांची वेड लागले, या जनासी वेड लागले, या लोकांची वेड लागले.
हो, शुद्ध पाण्याने प्रक्षाळिले, गंध फुलांनी झाकोळिले, धूप करोनी दीप उजळले, अन्न ठेवूनी पालविले जी.
बघा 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 महाराज, घरात पाण्याचा थेंब नाही, पाच पाच मैलावरनं पाणी आणायला लागतंय. आणि यो बाबा देवावर बदा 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 अभिषेक करतोय. आव याची बायका पर दोन दोन दिवस उपाशी असत्यात आणि यो देवाला ताजा निवेद करून आणतोय. आता याला काय भक्ती म्हणावी वय?
म्हणून म्हणतो अरे येड लागले, येड लागले या जनासी वेड लागले. अरे येड लागले, येड लागले या जनासी वेड लागले, या लोकांना वेड लागले, या जनासी वेड लागले, या लोकांना वेड लागले. हा.
वेड लागले, वेड लागले, या लोकांना वेड लागले, वेड लागले, वेड लागले, या जनासी वेड लागले, या लोकांना.
बरं का लक्ष्मी, मी मागे सारखी यांच्या मागे लागायचे, कुठेतरी फिरायला जाऊया, देवाला जाऊया, निदान पर्वतीवर तरी जाऊया.
काय ग? काय? हम्म. हो.
पण अगं ह्यांचं मेलं आपलं एकच, दिवस चांगले नाहीत, फिरंगी मागावर असतात.
काय ग? हम्म. अगं पण आता या दहा दिवसात तेच म्हणत असतील, आज या गणपतीला जाऊ, उद्या दुसरीकडे आरतीला जाऊ, नाही का?
हो ना. आणि आमच्या पेठेत गणपती बसतो आता.
हो ना.
आता सकाळ संध्याकाळ मोठी आरती होते बघ.
बघ.
पेठेतले सगळे झाडून हजर.
हम्म. आणि अगं पोरा बाळांना तर काय झांज काय टाळ काय काही विचारू नको.
हो बाई.
अगं आता इथली आरती झाली की लगेच दुसरीकडची आरती.
हम्म.
शिवाय विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी लेझिम खेळण्याचा सराव तर सुरूच आहे. आणि खिरापतीची तर मौज विचारू नकोस बघ.
ए खरंच हो, बळवंतरावांचे आभारच मानायला हवेत.
नाहीतर काय, अगं असा गणेशोत्सव म्हणे आता सगळीकडे सुरू झालाय. अगं त्यामुळे तर फिरंगी पण चांगले गांगरले.
हो बाई हो. ए चला निघूया बाई.
हो हो हो.
अगं उद्याच्या अनंताच्या पूजेची तयारी करायची अजून.
हो ना ग.
ती केली ना म्हणजे संध्याकाळी विसर्जनाची
मिरवणूक बघण्यासाठी आपण सगळे मोकळे.
मोकळे.
दोन मंडळांमधली स्पर्धा निकोप होती, पण माणसांचे आचार विचार बदलले आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूपही बदललं. ते विकृतीनं आणि राजकारणी डावानी ग्रासलं.
कोण आहे रे?
दादा, गणपती आलेत, वर्गणी.
अरे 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 किती मंडळ आहेत रे तुमची? हं? अरे सकाळपासून चार मंडळ येऊन गेली, तुमचं पाचवं.
दादा, वर्षातून एकदाच येतो गणपती. हा
हम्म, ठीक आहे ठीक आहे. एक्कावन्न रुपयांची पावती करा.
हो, आम्ही काय भिकारी आहे का काय?
काय झालं? हा
हा, यंदा मोठी सिस्टीम आणायची आहे, लक्षात ठेवा.
मग म्हटलं ना एक्कावन्न रुपयांची पावती करा.
नाही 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 नाही, त्यात काय येते, गणपतीचा हार तरी येतो का एकावन्न रुपयात आता?
का? अरे असं कसं म्हणता तुम्ही? हा?
हो, पल्याडल्या पेटीत बारा फुटी मूर्ती बसती, आपल्याला पंधरा फुटी मूर्ती बसवायची यंदा.
अरे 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 कशाला एवढ्या मोठ्या मूर्ती बसवता तुम्ही? हं? अरे मूर्ती कशी छोटी हवी आहे आणि एवढा खर्च का वाया घालवता तुम्ही?
हो, आपली खुन्नस आहे पलीकडच्या मंडळाशी. हा, आपण कुठं कमी नाही. गुलाल सिस्टीम सगळं जोरकात झालं पाहिजे.
अरे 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 श्रद्धा महत्वाची.
अहो गणपती बाप्पा म्हणजेच आमची श्रद्धा. फाडा फाडा एक हजार एक रुपये द्या. चला पोरांनो, फाडा एक हजार एकची पावती यांची.
अरे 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 नको. अरे अरे ऐका माझं. अरे.
ऐका काय काय नाही ऐकायचं, द्या द्या.
मंडळाचा वापर राजकारणासाठी व्हायला लागला. तू मोठा की मी मोठा ही ईर्ष्या वाढायला लागली. सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप पालटलं, त्याला विकृतीचं ग्रहण लागलं. जिथं तिथं स्पर्धा व्हायला लागली. स्पर्धेचं स्वरूप वैरानं घेतलं. मोठेपणा दाखवण्यासाठी गणपतीला वेठीस धरलं गेलं. मूर्तीच्या उंचीवरून स्पर्धा, मिरवणुकीत स्पर्धा, खर्चाची स्पर्धा, आवाजाची स्पर्धा. या स्पर्धेनं उत्सवाचं सगळं पावित्र्य घालवलं.
आता माझी सटकली.
सोलह का टोला, छियालीस की छाती, सीधी बात बोलूं बातें तुम्हारी नहीं आती.
आता माझी सटकली.
जिगरा है टाइगर, दिमाग से हाइपर, आता माझी सटकली, गोली मारू जैसे स्नाइपर.
आता माझी सटकली.
यस.
मेरा बलमा है टाइगर, मेरा बलमा है टाइगर. अरे वेरी वेरी.